बीड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रचंड फटका बसलाय. Sindafana नदीला आलेल्या पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचा कापूस पाण्याखाली गेला. त्यामुळे ज्यातनं पांढरं सोन्याची अपेक्षा शेतकऱ्यांना होती त्या कापसाच्या पिकाच्या पात्या काळपटल्यात. गेवराई तालुक्यामध्ये आहेर चिंचोली गावातील शेतकरी हनुमान शेळके यांनी लावलेल्या 9 एकरवरील कापूस हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय आणि या विदारक परिस्थितीचा ड्रोनच्या माध्यमातून हा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
बीड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे कापसाचं पिकाचं मोठं नुकसान झालंय आणि हे नुकसान किती विदारक आहे याचं हे चित्र दाखवणारं हे शेतातील झाडं. आपण सध्या बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातील नुकसानाचे भागात नुकसान झालंय त्याची माहिती घेतोय, करतोय. आणि हे दृश्य बघा, बीड जिल्ह्यातील हे गाव आहे. कोणतं गाव आहे दादा हे?
आहेर चिंचोली.
आहेर चिंचोली हे गाव आहे आणि आहेर चिंचोली मधलं शेतकऱ्याचं जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत हे कापसाचं पीक अक्षरशः काळं पडलंय. या ठिकाणी काल किमान 10 फूट उंच पाणी होतं आणि त्यामुळे ही जी कापसाचे पीक आहे जिला बोंड लागली होती आणि पुढील काही 2-3 आठवड्यात या बोंडातून पांढरं सोनं निघणार होतं, ज्याची अपेक्षा या शेतकऱ्याला लागली होती. मात्र त्या शेतकऱ्याच्या अपेक्षेवर पाणी फेरलंय अतिवृष्टीमुळे. काय सगळी परिस्थिती आहे, किती एकर ही सगळी जमीन होती, किती पैसा खर्च लावला होता, तुम्हाला काय उत्पन्नाची अपेक्षा होती, मात्र आता काय परिस्थिती आहे?
9 एकर जमीन आहे आमची सर. त्या जवळपास 2-2.5 लाख रुपये खर्च झालेला आहे आणि आम्हाला जमिनीची अपेक्षा होती 8-8 लाख रुपये उत्पन्नाची, मुलीच्या लग्नाची, लेकराच्या शिक्षणासाठी खर्च करून शेतीत सारे झोंबून हे करून कष्ट. काल पावसाने असं हे केलं की सारे स्वप्न पाण्यात गेले.
किती लाखाचं उत्पन्न झालं सर?
8-9 लाखाचं उत्पन्न नाही आमचं वार्षिक. तर त्याच्यात आता हे 2-2.5 लाख रुपये खर्च झालेला, खर्च येण्याला आम्ही मोहतोल आहे या परिस्थितीमध्ये. त्याच्याकरता आता काही म्हणजे मागं हे करण्याची इच्छाच राहिली नाही कोणचीच.
शेतात पण यावं वाटत नसेल असं सगळं दृश्य बघितल्यावर काय मन
झोप येईना गेली आम्हाला तर नाही, पण घरच्याला महिला माणसाला पण झोप येईना. रात्री म्हणजे ते झोपेत असं पीक दिसल्यावर दिसते, लहान लेकरांनी त्याला सांभाळ करून हे करून आणलेलं आणि एकदाच जायचं म्हणलं ते कसं
लेकरासारखं सांभाळलं असेल होय शेती पीक म्हणजे काय?
आता लेकरासारखं म्हणजे काय, लेकर घरचे महिला माणसं झोपणार, लहान बाळासारखंच हे केलेलं आहे. आणि आता सारच जायचं म्हणल्यावर लहान बाळच गेलं म्हणायचं घरातून आपलं, असंच झालंय.
नक्कीच सगळी परिस्थिती आहे, वाईट परिस्थिती आहे. लेकरांसारखं लहान बाळांसारखं या दादांना जगवलं, त्यातून उत्पन्न येईल अशी अपेक्षा होती, मात्र सगळ्या स्वप्नांवर पाणी फिरलंय. अतिवृष्टीचं पाणी जरी ओसरत असलं तरी या शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू, त्या स्वप्नांवर फिरलेलं हे पाणी त्यांच्यासाठी हे सगळं विदारक आहे. यातून त्यांना कसं सावरावं हा देखील प्रश्न पडलेला आहे. भयंकर अशी परिस्थिती आपल्याला बीडमध्ये पाहायला मिळते. Mohsin Shaikh, NDTV, Chhatrapati Sambhajinagar, Beed.